कुठेही जा, असा सुंदर सुंदर नजारा आहे ते बघा. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे जबरदस्त पाऊस पडतोय आणि मस्त पावसाळी वातावरण तयार झालं आहे. आणि अशा वातावरणात आपण आता आजची संध्याकाळ म्हणजे आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आता आपण चाललो आहे ओझरम तलाव या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी सुंदर असं तलाव आहे आणि पावसात हे तलाव पूर्ण तुडुंब भरलं आहे आता बऱ्यापैकी. आणि म्हणतात ना की एक अप्रतिम असं कोकणचं निसर्ग, कुठेही गेलात तरी सुंदर वाटतं. आणि तलाव तर म्हणतात ना की जर सगळ्यात सुंदर जागा कुठची असेल तर त्यापैकी एक आहे ते म्हणजे तलाव. कुठचंही तलाव, आता सध्या कुठच्याही तुमच्या जवळच्या तलावावरतीच गेलात ना, अप्रतिम असं निसर्ग सुंदर आहे. तर तसंच मी आता चाललो आहे ओझरम तलावावरती. ओझरम तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथील तलावावरती जाऊया आणि ह्या सुंदर अशा निसर्गाचा आनंद घेऊया. तर त्या ठिकाणी जाऊन आपण कशा प्रकारे हा हिरवागार निसर्ग आहे तो बघूया आणि तलावाचा आजूबाजूचा परिसर आपण बघूया. तर मी आता चाललो आहे ओझरम तलावावर. तर हा बघा अप्रतिम निसर्ग आणि आत्ता आपण आहोत ओझरम येथील तलावाच्या जवळच्या या मिनी वॉटरफॉलला. बघा, हा आहे आपला मिनी वॉटरफॉल, एकदम छोटा वॉटरफॉल आहे पण जबरदस्त वाटतो. आणि निसर्ग बघा, आता सध्या कुठेही फिरा तुम्हाला असा अप्रतिम हिरवागार निसर्ग बघायला मिळेल आणि इथला निसर्गसुद्धा तसाच आहे अप्रतिम. तर आता आपण तलावावर जाऊया. हा वॉटरफॉल पहिल्यांदा बघूया, नंतर जाऊया आपण तलावावरती आणि तलावावर जाऊन सुंदर अशी ड्रोन शॉट घेऊया. आणि सगळीकडे स्वच्छ पाणी आहे हे बघा. आणि हे बघा इकडे पाणी बघा, आणि पाण्यात मासे आहेत छोटे छोटे. आणि हा आहे आपला मिनी वॉटरफॉल, सुंदर लोकेशन आहे, छोटा वॉटरफॉल आहे, 4 ते 5 फुटाचा वॉटरफॉल आहे फक्त, लहानच्या लहान, एकदम छोटा. हा बघा निसर्ग बघा इथला, भारी एकदम. तर अशा प्रकारे आता गावाकडे मस्त वातावरण झालं आहे आणि सगळीकडे कोकण म्हणजे म्हणतात ना स्वर्गासारखं झालंय कोकण संपूर्ण. कुठेही जा असा सुंदर सुंदर नजारा आहे ते बघा. तर अशीच आपण एक सुंदर संध्याकाळ तलावाकडे आपण जाणार आहोत आणि सुंदर संध्याकाळ बघणार आहोत कोकणातली. तर अशा प्रकारे हे वॉटरफॉल आहे, सुंदर आहे, मस्त. तर आता आपण जाऊया तलावाकडे इथून. आणि आजूबाजूचा निसर्ग बघा मस्त हिरवागार. तर आता आपण वॉटरफॉलकडे गेलो होतो त्या धबधब्याकडे आणि आता इथून जाऊया आपण तलावाकडे.
आणि बघा इथे तलाव चालू झालंय आणि आपल्याला जायचं तिकडे बंधाऱ्यावरती. त्या बंधाऱ्यावरती आपण जाऊ नंतर आणि त्या ठिकाणी ड्रोन उडवू. आणि पावसाचं लक्षण दिसतंय, बघूया पाऊस आपल्याला ड्रोन उडवायला देतं का, कारण थोडा पाऊस येतोय. आणि या बंधाऱ्यावरचा निसर्ग बघा अप्रतिम सुंदर. इकडे सुद्धा आता पाणी आलंय, म्हणजे तलाव बऱ्यापैकी भरले आता आणि स्वच्छ नितळ पाणी झालेलं आहे इकडे मस्त. आता एकदम निळं पाणी. मासे दिसतात का बघा, मासे तलावातले मासे बघा. इकडे छोटे छोटे मासे आहेत, पण तुम्हाला दिसतील की नाही माहिती नाही, छोटे छोटे खूप. आणि इकडे आता आपल्या व्हाळाचा प्रवाह चालू झालेला आहे. मगाशी आपण ज्या धबधब्यावर होतो ना, तो धबधबा वरच्या बाजूला इकडे, मगाशी त्या धबधब्याकडे आपण थांबलो होतो, तिकडून आता आपण इकडे आलो. आणि इथून आता आपण जाणार आहोत तिथे बंधाऱ्यावरती. तो बघा समोर बंधारा आहे तिकडे, म्हणजे आडवा बंधारा आहे तिथे, तिथे जाणार आणि तिकडे जाऊन आपण मस्त ड्रोन उडूया आणि संपूर्ण तलाव आणि तलावाचा परिसर बघूया. पाऊस पडलाय त्याच्यामुळे जोरदार प्रवाह आहे सगळीकडे, मस्त निसर्गरम्य ओझरम तलाव बघतोय. आणि संध्याकाळची वेळ आता, सूर्य मगाशी दिसत होता, आता गायब झाला. बघूया थोड्या वेळाने दिसतो काय, ढग येतात जातात मस्त. आणि कदाचित पाऊस पडेल रात्रीसुद्धा. हे बघा इकडे ओपन आहे, म्हणजे इकडे जास्त ढग नाही आहेत, पण त्या बाजूला बघा तिकडे ढग जमा होत आहेत, म्हणजे कदाचित पाऊस पडेल थोड्या वेळाने. चान्स मिळाला तर आपण ड्रोन पण उडवणार आहोत, म्हणजे उडवायला मिळेल असं वाटतं. अजून थोडा वेळ आहे पाऊस पडायला, तोपर्यंत आपण ड्रोन उडूया. तो आता आपण जाऊया बंधाऱ्यावरती.
तर आत्ता आपण आलो आहे निसर्गरम्य अशा ओझरम तलावाकडे आणि आत्ता पूर्ण हिरवागार निसर्ग झाला इकडचा. तर आता आपण तलावावरती जाऊया आणि तलाव फुल भरले सुद्धा पाण्याने, त्याच्यामुळे अप्रतिम निसर्ग दिसेल इकडे. ओझरम तलावावरती होतो आता आपण आणि सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी असलेले हे मोठं तलाव आहे. तर आता आपण तलावाची मजा घेऊया. अरे 20 एक शेळी होते बघा. नाव का तुमचं?
दीपक पटकरे.
दीपक पटकरे यांची शेळी बघतोय आपण. हे बघा, आता घराकडे चालले ना?
हो.
मस्त आणि सुंदर तलावाचा निसर्ग आहे बघा. अप्रतिम निसर्गरम्य ओझरम तलाव बघतो आपण. आणि आता पूर्ण तलाव भरलेला आहे, त्याच्यामुळे जबरदस्त वाटतं एकदम. पाणी फुल भरले आता, म्हणजे पहिल्या पावसातच तलाव भरून गेले. आणि आता सूर्यास्त पण होतोय, लवकरच होईल. तर अशा प्रकारे आहे निसर्गरम्य ओझरम तलाव आणि आजूबाजूचा म्हणजे परिसर, आणि सुंदर वाटतंय. सुंदर अशा निसर्गरम्य ओझरम तलावाकडे आपण आहोत आणि आता या तलावाच्या निसर्गाचा म्हणजे या संपूर्ण परिसराचा आपण ड्रोनमधून आनंद घेणार, कारण आता संपूर्ण तलाव भरलं आहे, त्याच्यामुळे सुंदर असे ड्रोन शॉट तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला बघायला मिळतील, ते एन्जॉय करा. आणि ही आहे एक सुंदर पावसाळ्यातली कोकणातली सुंदर संध्याकाळ. तो बघा सूर्यास्त सुद्धा होते, ढग आला म्हणजे ढगांच्या आतून सूर्य दिसतोय आता, ढग आलेत कारण पावसाचं वातावरण आहे सध्या, पाऊस येऊ शकतो कदाचित. तर अशा प्रकारे संध्याकाळचं वातावरण आहे मस्त. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि अप्रतिम असं वातावरण आहे. आणि आजूबाजूला बघा सुंदर पक्ष्यांचे आवाज. तर आता आपण उडूया ड्रोन आणि घेऊया सुंदर अशा ड्रोन शॉटचा आनंद.